हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि किचनमध्ये आहे मी. तर स्वयंपाक वगैरे करायचा, पीठ वगैरे मळून ठेवलं. तर किचन वाटा अगोदर धुतला, अगोदर भाजी बनवली, किचन वाटा धुतला आणि त्याच्यानंतर मग पीठ वगैरे मळलं. तर भाजी आज कुठली बनवली आहे ती ओळखा तुम्हीच, कारण तुम्हाला कसं ओळखता येणार मी सांगते. तर भाजी बनवली आहे आज, अजून मी आंघोळ वगैरे काही केलेलं नाही आहे, सो करायची आहे. तर आज भाजी बनवली आहे ह्याची शेपूची भाजी बनवली, शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची वगैरे टाकून बनवली आहे. तर हिरवी मिरची वगैरे टाकून बनवले. आणि होतं कसं माहिती, त्यांना हिरवी मिरची टाकूनच, हिरव्या पालेभाज्या ज्या आहेत त्या हिरवी मिरची टाकूनच आवडतात, त्याच्यामुळे मग हिरवी मिरची वगैरे टाकली. आणि तनिष्का तिकडे अभ्यास करते आणि आरोही तिकडे टी व्ही बघत बसली होती आत्तापर्यंत, पण आता तिला पण सांगते मी अभ्यास करत बस म्हणून. तर हां, तर तन्मयच्या स्कूलमध्ये आज होती क्रिसमसची पार्टी आणि त्याला काय काय असं गिफ्ट भेटलं.
झाला माझा
आणि पिल्लू माझा अभ्यास करतोय. होय, माझं तर लक्षच नव्हतं तन्मयकडं. काय रे, काय काय गिफ्ट भेटलं तुला? काय काय गिफ्ट भेटलं तन्मय तुला?
टायर वाला लेझर.
टायरवाला. अच्छा, ते रेझर आहे टायरवालं. आणि मी बोलते टायर कसलं भेटलं याला, दाखव.
हा,
टायरवाला रेझर भेटलं त्याला.
सगळं बॉक्स
आणि मी विचार करते की त्याला रेझर कसलं, म्हणजे हे टायर कशासाठी भेटले. हा, मी खरंच बोलली तसं, मला वाटलं टायर कसलं भेटलं, टायर कशासाठी भेटलं असेल असा मी विचार केला. बट मला एवढं समजलं नाही की ते रेझर आहे म्हणून. हे बघा, ह्याला मी असं विचार करते की हे टायर आहे म्हणून, मला समजलं नाही, बिलकुल नाही समजलं की हे रेझर आहे म्हणून.
दाखव मिटून.
कमाल आहे रेझर बनवण्यावाल्यांची, कसे कसे रेझर बनवतात.
हे बघ मम्मा, मिटून बघ केलंय लेझर लेझर.
अरे नको उगीच लिहिलेलं मी टू. तन्मयची तुम्हाला हँडरायटिंग दाखवते मी आज, किती छान आहे ती. तर हे बघा तन्मयची हँडरायटिंग, हे वन टू लिहिलं इकडे त्याने. त्याच्यानंतर इकडे सुरुवातीलाच तो वन टूचं स्पेलिंग लिहित होता, त्याच्यामुळे त्याचं चुकीचं आलेलं आहे हे सगळं, है ना तन्मय?
आणि हे बघा मी लिहिलेलं.
हां, तर त्याच्यामुळे हे चुकीचं आलं सगळं. हे पण सुरुवात होती त्याची वन टूची स्पेलिंग लिहायची.
इरेजर बनवून दाखव.
आणि त्याच्यानंतर इकडे लिहिलं आहे त्यांनी फिफ्टी वन फिफ्टी टू, हे परत इकडे पण त्यांनी लिहिलं आहे. त्याचं हँडरायटिंग छान आहे, म्हणजे आता कुठे तो सिनियर के जीला आहे, त्याच्या मानानुसार ती छानच आहे म्हणायचं हँडरायटिंग वगैरे.
होमवर्क आहे.
आणि आता तर काय वन टूचं स्पेलिंग, हां ट्युशनवाली टीचर आहे तो ती शिकवते छान छान आहे ना.
ट्युशन वाली शिकवली ना. आणि
तर हे बघा इकडे ट्वेंटी टू ट्वेंटी थ्री, आणि त्याला स्पेलिंग आता बोलता पण येतं आणि मनाने लिहिता पण येतं आहे. ट्वेंटी फोर ट्वेंटी फाईव्ह हे थर्टीपर्यंत, कितीपर्यंत स्पेलिंग येतात तुला तन्मय?
फिफ्टी फिफ्टी बोललेलं
थर्टीपर्यंत ना? थ्री झिरो थर्टी नाही, थर्टीपर्यंतच येतात वाटतं.
फिफ्टी
हां, थर्टीपर्यंत येतात. हे काय थर्टी वनचं पण येतं.
थर्टी वन पण ना? हां,
तर मग तू हुशार झाला तर आहे ना मग.
thirty two, thirty three, thirty four, thirty five, thirty six, thirty seven, thirty eight, thirty nine, thirty thirty
Four zero forty.
Four दिलं
आणि तनिष्का इकडे अभ्यास करते. तन्मय स्कूलमधून आला, कपडे तसे टाकले, ते उचलायचे आहेत. घरामध्ये पसारा तसाच आहे कारण काम झालेलं नाही आहे. आरोही अभ्यास करत नाही, आरोही नुसती मस्ती करते.
झाला माझा.
केला. आणि मी कुठं होती?
हा
त्या आंटीला बोलत होते तेव्हा. होय, केला तिने अभ्यास.
अगं हा स्कूल होत, हा स्कूलमध्ये
हां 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 तेव्हा केला तेव्हा.
हा स्कूलमध्ये होता दीदी हे करायचे.
तर तनिष्का मॅथचा होमवर्क करते, मॅथ. चला तर चपात्या करून घेते. पीठ मळलेलं आहे इकडे, तवा वगैरे ठेवून घेते कारण ते यायच्या अगोदर चपात्या वगैरे करते, कारण कसं मला थोडं. तर आज काय वरण भात वगैरे करणार नाही, फक्त चपाती भाजीच करायची आहे. आणि जेवण वगैरे झालं की मग फरशी पुसायची आहे, भांडे घासायचे आहेत, खूप सगळे कामं आहेत.
दीदी आज मला मराठी
आणि बाहेर पण जायचं थोडंसं. तर बाहेर कुठे जाणार आहे हे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि या मुलांना ट्युशनला सोडून यायचं आहे पाच वाजता, म्हणजे उशीर अजून टाईम आहे त्याला भरपूर. तर चला मी आवरून घेते मग लवकर लवकर. तर चला आता मी चपात्या करते. आणि तेलाची प्लेट इथेच ठेवली होती, मी म्हटलं कुठे गेली. तर भाजी तर झाली आहे तशी, आणि चपात्या केल्या. गॅस लहान करून पेटवलं. तुम्ही म्हटलं एवढं लहान कसं काय गॅस झाला, मी घाबरले, म्हटलं गॅस आत्ताच लावलाय आणि लगेच संपला कसा. म्हणजे आठ दहा दिवस झाले असतील नवीन गॅस लावून, सिलेंडर लावून, आणि काल आला दुसरा.
ट्युशन मध्ये पार्टी आता नाही पार
तरी पण मी म्हटलं काय पार्टी पार्टी ट्युशनमध्ये पण पार्टी आहे क्रिसमसची. आज तन्मयच्या स्कूलमध्ये झाली, त्या दिवशी तन्मय आरोहीच्या पण स्कूलमध्ये झाली. गप ना आरू सर. तर
आमचं आहे तर हे झालं डान्स.
काय आज ना स्वयंपाकाला उशीर झालाय, कारण बाकीचं ह्याला सोडण्यात, ह्याचं आवरण्यात, परत कामं पण असतात बाकीचे ते करण्यात. आणि मी उशीर कशामुळे झाला खरं तर, कारण मी ह्याला गेलेले, काय बोलतात, त्या आईने साडी घेतली ना दिवाळीमध्ये, आईने आईने एक साडी घेतलेली आणि मी एक घेतलेली माझ्यासाठी. तर त्या साड्या ज्या आहेत ना, तर त्या खूप दिवसापासून मला पिको फॉलला द्यायच्या होत्या, मग असा टाईमच भेटत नव्हता. म्हणून मग त्या साड्या पहिल्या मी पिको फॉलला वगैरे देऊन आली आणि त्याच्यानंतर मग मी भाजी वगैरे बनवली, तन्मयला घेऊन आली. त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला स्वयंपाकाला. मग आता काय नाही, चपात्याच करायच्यात फक्त. त्या चपात्या काय लवकरच होतात म्हणा, फक्त चपात्याचं पीठ मळायला मला कंटाळा येतो, बाकी काही नाही. तर चला घेते करून चपात्या. आता हे भांडे वगैरे तर दुपारी घासलेले आणि त्याच्यानंतर मी केस वगैरे धुतले, आवरलं नाही काय नाही, आणि चहा ठेवलाय. तर स्वयंपाक वगैरे करायचंच आहे. हे बघा इकडे चहा ठेवलाय, चहा उकळलाय तर गाळून वगैरे घेते. आणि इकडे भांडे घासलेले, एवढे मोठे भांडे पडतात रोजची रोज, एवढे भांडे पडतात. तरी भांडे वगैरे लावायचे आहेत आता.
आणि चहा गाळून घेते. आता चहा गाळलाय आणि दूध कमी होतं त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकलं चहामध्ये आणि चहा बनवलाय. तर हे त्यांना देते चहा. तर हा आहे माझा चहा. चला मग या चहा प्यायला. ओके, समजा चहा वगैरे झाला आणि त्याच्यानंतर मग मी नंदेकडे गेले होते आणि नंदेकडून आले वगैरे मगाशीच. तर तन्मय आरोही तनिष्काला घेऊन नाही गेले, ते घरीच होते. आणि आल्याच्यानंतर जेवण वगैरे केलं, किचन वगैरे सग सगळं स्वच्छ करून घेतलं, बाकी काही राहिलेलं नाही आहे. तर ह्या बॉटल पण धुवून घेतलं, कारण पाणी वगैरे फ्रीजमध्ये ठेवायला लागतं आणि त्या पोरांच्या वॉटर बॉटल पण आहेत. आता तर काय सुट्टी लागली त्याच्यामुळे दोन तारखेपर्यंत सुट्टी आहे तन्मयला, आरोहीला आणि तनिष्काला, त्याच्यामुळे निवांत आहे आता सध्या दो आठ दिवस तरी. पण ट्युशन वगैरे आहे म्हणा, त्याला ठेवायचं ना थोडा वेळ तिथं. आणि तन्मय बघा झोपला होता, तर आता हातरून टाकायचं आहे, त्याच्यामुळे उठवलं त्याला. इकडे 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 हातरून टाकायचं राहिलंय. आता हातरून वगैरे टाकून झाल्याच्या नंतर मग झोपेल तो परत. बस इथं पुढचे. तर चला आता हातरून वगैरे टाकू. आणि मुलं बोलतात की आज भूताची सिरियल बघायची आहे, तर बघू थोड्या वेळाने काय होतंय ते. तर आता सगळे झोपलेत आणि मी एकटीच जागी आहे. तर तन्मय, आरोही, तनिष्का ते पण झोपले. तर भूताची सिरियल बघायची होती पोरांना आणि ते बघितले आणि झोपले पोरं. तर मी एकटीच जागी आहे आणि आता मला तेल लावायचं आहे केसाला. आज पण मी हेअर वॉश केलंच म्हणा, पण तेल लावायचं लक्षातच नव्हतं. तर खूप दिवस झाले तेल लावलेलंच नाही, त्याच्यामुळे म्हटलं की चला आता तेल वगैरे लावून घेते म्हणून. तर कारण कसं तेल वगैरे लावलं ना तर केस जरा चांगले होतात पण. आणि असं पण माझे केस खूप ड्राय ड्राय झाले, त्याच्यामुळे म्हटलं की मी आता तेल लावते आणि त्याच्यानंतरच मग झोपते. नाही तर मी नव्हते लावणार तेल, पण म्हटलं की राहिले की राहत आहे आणि कंटाळा आला ना, कंटाळा येतो तेल लावायचा पण. खरंच तेल लावायचं पण कंटाळा येतो कधी कधी. असं वाटतं की नको तेल बिल कशाला लावायचं, <laughs> झोपा आता गपचूप. आणि आपण कसं रात्रीचंच तेल लावतो, दिवसा लावायला थोडी भेटतं ते. मग आता लावलं तर कसं सकाळी केस धुवायला भेटतील ना मला. इंदुलेखा तेल लावते मी. तर चला आता तेल वगैरे लावून झालं आणि मी एकटीच भूतासारखे जागी आहे आपलं, बाकी सगळे झोपलेत. आणि मला आधीच भीती वाटते एकटीला जागायचं म्हटलं की, आणि खूप उशीर पण झाला आहे. तर सकाळी काय उद्या उठायचं नाही लवकर काय नाही, कारण आता उद्यापासून तन्मयला, आरोहीला, तनिष्काला सुट्ट्या लागल्यात शाळेला. तर तनिष्काची शाळा जरा लवकर असते, म्हणजे ती पावणे सातला घरातून जाते, त्याच्यामुळे तिच्यासाठी मला सकाळी लवकर उठावं लागते. पण उद्या काय उठायची गरज नाही, कारण शाळेला सुट्ट्या लागलेल्या आहेत. तर दोन तारखेपर्यंत निवांत आहे मी अशी, कारण सुट्ट्यामुळे, नाहीतर असं कधीच निवांत नसते. सकाळी उठायचं, परत ती शाळेत गेली की नंतर परत लगेच तन्मयची शाळा असते, तन्मयची शाळा झाली की आरोहीची शाळा असते, पुन्हा त्याला आणायचं पण ट्युशनला सोडायचं, हे ते दिवसभर तेच काम असतं.
टाईम म्हणून स्वतःसाठी बिलकुल भेटत नाही, कारण शाळा तर मुलं शाळेत वगैरे जायला लागल्याच्या नंतर वेगळंच राहतं त्याच्यामुळे. तर आता दोन तारखेपर्यंत आहे स्वतःसाठी टाईम वगैरे आहे जरा, त्याच्यामुळे थोडंसं बरं वाटतं आहे. क्रिसमसच्या सुट्ट्यात ना तर अशा कधी सुट्ट्या नाही. इकडे क्रिसमसला असतात सुट्ट्या, म्हणजे बघा ना आता आजपासून सुट्ट्या लागल्यात तनिष्काला आणि आरोहीला तर बहुतेक बावीस एकवीस तारखेपासूनच लागल्यात आरोहीला तर वीस एकवीसपासून, आणि तन्मयला पण आजपासूनच लागल्यात. निवांत असं आहे, उद्या उठायचं नाही ना तर रोज सकाळी उठायची घाई असते आणि उठायचं टेन्शन असतं, अरे सकाळी उठायचं आहे, सकाळी उठायचं, सकाळी उठायचं, हे चालूच असतं. तर ठीक आहे, चला आता हा ब्लॉग इथेच थांबवते आणि खूप उशीर झाला त्यामुळे मी पण झोपते आणि तुम्ही पण झोपा. तर चला हा ब्लॉग इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.